सुज्ञ मुलं आपल्या पित्याची आज्ञा व आईची शिस्त ही तुच्छ मानत नाही आणि याच कारणास्तव परमेश्वर दैवी ज्ञानाने त्यांस मार्ग दाखवतो, त्यांचं रक्षणही करतो व त्यांच्याशी बोलतोही. मूर्खत्व परिधान केलेली मुलं हीच आहेत जी आपल्या आईवडिलांच्या निंदेचं कारण ठरतात. आपल्या पित्याची आज्ञा व आईची शिस्त ह्यांस ते तुच्छ मानतातच मानतात आणि स्वतःच्या आईवडिलांपेक्षा इतरांचे आईवडील यांच्याकडे त्यांचा जास्त ओढा असतो आणि त्याद्वारे परमेश्वरापासून त्यांना ज्ञान प्राप्त होत नाही. परमेश्वर स्वतः सुज्ञ मुलांसाठी यशप्राप्ती ही सुलभ करीतो. ढालीप्रमाणे तो त्यांचे संरक्षणही करतो. कारण सुज्ञ मुलं आपल्या पित्याचे शिक्षण ऐकतात व योग्य टायमाचा सदुपयोग करणे हे त्यांना चांगलंच समजतं. आपल्या मनाच्या हेकेखोरपणामुळे मूर्खत्व परिधान केलेल्या मुलांस यशप्राप्ती ही सुलभ नसते. त्यांचा मार्ग निसरडा व अवघड असा असतो. सुज्ञ मुलं उद्योगी असतात आणि याच कारणास्तव त्यांचा जीवही पुष्ट होतो. मूर्खत्व परिधान केलेल्यास उद्योगाचा वीट येतो, आळस हा त्याचा सोबती असतो व त्याच्या जीवनात हाय हाय मी, मला कुणीच पाहत नाही, कुणीच बघत नाही ह्या वृत्तीने कब्जा केलेला आपल्याला पाहायला मिळतो. ज्ञान व शिक्षण यांचा अव्हेर हा मूर्ख मुलांना स्पिरिट ऑफ कन्फ्युजनच्या स्वाधीन करतो. फक्त व्यर्थ बडबड करून गोंधळ निर्माण करणारे असे ते बनतात. बोलायला एवढं त्यांना आवडतं की दुसऱ्यांचं ऐकायला त्यांना वेळच नसतो. अशा वृत्तीने भरलेली मुलं किंवा व्यक्ती ही सेल्फ सेंटर्ड असतात आणि म्हणजेच जळफळाटाचं प्रमाण खूप जास्त त्यांच्यामध्ये असतं. त्याच्या बोलण्यामध्येच नेहमी बरोबरी दिसते. तो नेहमी स्वतःची तुलना दुसऱ्याशी करतो व आपणालाच स्वतःच्या नजरेमध्ये व इतरांच्या नजरेमध्ये तुच्छ ठरवितो. सुज्ञत्व परिधान करणारे कधीच ज्ञान व शिक्षण तुच्छ मानत नाहीत. ते व्यर्थ बडबड करत बसून आपला वेळ व्यर्थ दवडत नाहीत, कारण स्पिरिट ऑफ एक्सलन्सी हा त्यांचा वाटा असतो. व्यर्थ बडबड करण्यापेक्षा त्या प्रॉब्लेममधून सोल्युशन कसं काढायचं याच्याकडे त्यांचं लक्ष जास्त असतं. त्यां बोलतात पण मोजकेच बोलतात. आपले शब्दही ते व्यर्थ दवडायला मानत नाहीत.
जळफळाटाचा तर नामोनिशाणच त्यांच्यामध्ये नसतो, कारण ते कधीच स्वतःची बरोबरी इतरांशी करत नाहीत. मूर्खत्व परिधान केलेले थट्टेखोर असतात. इतरांची निंदा करून, मी तर मजाक करत होतो, इतराला तुच्छ लेखून, मी तर मजाक करत होतो, I am joking असं म्हणून तो अपमान करतो आणि त्याच्यानंतर मी मजाक करत होतो असं बोलतो. तो उतावळी वृत्तीचा असल्यामुळे नेहमीच मी किती महान आहे हे त्याला सांगायला आवडत असतं. सरळ सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्याला स्वफुशारकीचे झेंडे मिरवायला आवडतं. सुज्ञत्व प्राप्त झालेली मुलं किंवा स्त्री पुरुष कोणीही असो, ते थट्टेखोर तर अजिबातच नसतात व दुसऱ्यांचा अपमान करून त्यांच्या कमीपणाला मजाकाचा विषय बनवून त्यांची निंदा नालस्ती करणं हे त्यांना जमत नाही. ते उतावळी नसतात. म्हणजे आज आत्ता ताबडतोब सगळं आत्ताच पाहिजे, उद्याच्या गोष्टीही मला आजच पाहिजेत, मग त्याच्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी मी करेन, अशी वृत्ती त्यांच्यामध्ये नसते. ते सुज्ञ असल्यामुळे स्थिर राहणं त्यांना समजतं आणि जे त्याच्याजवळ आहे त्यांच्यामध्ये तो प्रत्येक व्यक्ती, मग स्त्री असो किंवा पुरुष, ते कंटेंट असतात. म्हणजेच तृप्ततेचा जीवनाचा उपभोग घ्यायला त्यांना समजतं. सुज्ञ देवाचं भय बाळगतो, ज्ञानाचा साठा करीतो, तो जमा करीतो, सुज्ञतेचे शब्दही उच्चारितो. त्याची जीभ मिठाने रुचकर केल्यासारखी, त्याचबरोबर वचनाच्या सामर्थ्याद्वारे दुधारी तलवारीसारखीही असते. मूर्ख देवाचं भय बाळगत नाही, ज्ञानाचा साठा करणं तर त्याला जमतच नाही. तो जमा नाही करत तर उधळणारा असतो. सुज्ञतेचे शब्द न उद्गारता मूर्खत्व उद्गारितो आपल्या मुखाद्वारे. त्याची जीभ ही थट्टेखोर, निंदा नालस्ती करणारी अशी असते व त्याचबरोबर स्वफुशारकी मारणारी अशीही असते.